अंबरनाथमध्ये भालचंद्र भोईर प्रतिष्ठानने खड्ड्यांना श्रद्धांजली अर्पण केली. अंबरनाथ शहरात अनेक ठिकाणी पोलीस CCTV आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने कामांसाठी खड्डे खोदले असून नंतर ते पूर्ववत न करता तसेच सोडून देण्यात आले आहेत. याकडे पालिकेचे अधिकारीही दुर्लक्ष करत असल्याचा भालचंद्र भोईर प्रतिष्ठानचा आरोप असून याच विरोधात प्रतिकात्मक आंदोलन म्हणून आज भालचंद्र भोईर प्रतिष्ठानने खड्ड्यांना श्रद्धांजली अर्पण केली. अंबरनाथ पूर्वेच्या बारकोपाडा परिसरात प्राचीन शिवमंदिराकडून रिलायन्स रेसिडेन्सीकडे जाणाऱ्या रस्त्यात पोलीस CCTV project आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या कामासाठी अशाच पद्धतीनं खड्डे खोदण्यात आले आहेत. मात्र काम झाल्यानंतर हे रस्ते पूर्ववत न करता तसेच सोडून देण्यात आले आहेत. यामुळे दुचाकी चालकांचे अपघात होण्याचं प्रमाण वाढलं आहे. याबाबत पालिकेकडे तक्रारी करूनही अधिकारी दुर्लक्ष करत असल्याचा भालचंद्र भोईर प्रतिष्ठानचा आरोप आहे. त्यामुळे याविरोधात भालचंद्र भोईर प्रतिष्ठानचे प्रकाश नलावडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आज बारकुपाडा परिसरात खड्ड्यांना श्रद्धांजली अर्पण करत प्रतिकात्मक आंदोलन केलं. यावेळी खड्ड्यांमध्ये आयोडेक्स, झेंडूबाम आणि रेली स्प्रेच्या बाटल्या देखील ठेवण्यात आल्या. अंबरनाथ पालिकेने हे खड्डे बुजवण्याची मागणी यावेळी करण्यात आली.
खड्डा छोटा असो किंवा मोठा, तिथं जीव जातोच. तुम्ही पाहत असाल या खड्ड्यांची अवस्था काय. काही दिवसांपूर्वीच भालचंद्र प्रतिष्ठानच्या माध्यमातून पाठपुरावा करून हा रस्ता आम्ही बनवला होता, पण महाराष्ट्र जीवन प्राधिकरण असेल किंवा ते CCTV करण्यासाठी खड्ड्यात खोदण्यात आलेले त्यांच्यासाठी असेल, त्यांनी खड्डे खोदले, ते तसेच ठेवून ते तसे निघून गेले. आणि आजही तुम्ही परिस्थिती पाहताय की आता मध्ये 3 दिवसाअगोदर पाऊस पडला तेव्हा रिलायन्समधील काही महिला आहेत त्या इथून ॲक्टिव्हवरून पडल्या, काही मुलं पडली, काही वयोवृद्ध याच्यावरून पडत आहेत आणि रोज अपघात होत आहेत. आणि आपण नगरपालिकेला का प्रत्येक वेळी सांगावं, का नगरपालिका आपण पत्र द्यावं, प्रत्येक वेळी का त्यांना सांगावं? त्या लोकांच्या फेरफटका होतच असतात ना, मग हे खड्डे त्यांच्या निदर्शनात येत नाहीत. प्रत्येक वेळी पत्र देणं, प्रत्येक वेळी आंदोलन करणं हेच गरजेचं आहे का? जीव महत्त्वाचा नाही आहे का यांच्यासाठी? आज आम्ही नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना खरंच जाग येण्यासाठी या खड्ड्यांना आम्ही श्रद्धांजली दिली, त्याच्यामुळे फुलं आम्ही टाकून दिलेली आहेत. तसेच त्या अधिकाऱ्यांना तीही गोष्ट कळत नसेल तर आम्ही आयोडेक्स, रिले स्प्रे आम्ही ठेवलेले आहेत, कारण ते आम्हाला लोकांना द्यावे लागतील. नगरपालिका ते देणारच नाही, ते आम्हाला त्यांना द्यावे लागतील. म्हणून आज आम्ही आमच्यासोबत आयोडेक्स व रिले स्प्रे हेही आणलेले आहेत.